सह्याद्री श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. कैवल्य दर्शन प्रकाशन दर्शकांचे स्वागत आहे आणि अध्यात्मशास्त्राकडे प्रवृत्त झालेल्या साधकांचे, दर्शकांचे अभिनंदन. आणि या चॅनलला, कैवल्य दर्शन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणाऱ्यांचे आभार मानतो. आजचा विषय आहे यदुराजाला दर्शन आणि त्याचा उद्धार. पुरुरवा पुत्र आयुपासून नहुष, नहुषाचे सहा पुत्र, त्यात ययातीपासून यदुराजा झाला. एक वेळ परिभ्रमण करीत करीत राजा यदू सह्याद्री पर्व पर्वतावर आला. त्या निर्जन वनामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याला दर्शन दिले. यदुराजाने अत्यंत विनम्रतापूर्वक प्रणिपात करून जिज्ञासेने श्री दत्तात्रय प्रभूंना म्हटले, हे प्रभू, आपण या निर्जन वनामध्ये कर्म करीत नसून ही अत्यंत सतेज, प्रसन्न आणि अलौकिक बुद्धिमान कसे काय? या संसारात प्रत्येक मनुष्य धनी वा निर्धन, आयु, यश, सौंदर्य, संपत्ती आदी अपेक्षा बाळगूनच धर्म, अर्थ, काम तथा तत्व जिज्ञासेत प्रवृत्त होतो. आपण तर आपल्या शरीरकांतीवरून व सुहास्य वदनावरून अत्यंत निपुण, अत्यंत विद्वान, सर्व कर्म करण्यात समर्थ दिसता आहात. आपल्या भाग्याचे आणि सौंदर्याचे काय वर्णन करावे? तरीही आपण बालकाप्रमाणे निरागस दिगंबर वृत्तीने कर्म न करता व कशाचीही आशा न बाळगता सदैव मुक्त व आनंदी दिसत आहात. हे आपणास कसे शक्य आहे, याची कृपा करून मला ज्ञान करावे. श्री दत्तात्रय प्रभू त्यांची जिज्ञासा आणि भक्तिभाव पाहून प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे राजन, तू धर्माचा मर्मज्ञ आहेस, श्रद्धा संपन्न आहेस, म्हणून तुला हे गुह्यातिगुह्य ज्ञान सांगितले पाहिजे. हे धर्मप्रेमी राजन, मी आपल्या बुद्धीद्वारा अनेक गुरुपासून हे गुण ग्रहण केले आहेत. ज्यांच्याजवळ सद्विवेक बुद्धी आहे, जिज्ञासा आहे, गुणग्राहकता आहे, श्रद्धा, आदर, नम्रता आणि सद्गुण आहेत, त्यांच्या ठाई हे संपूर्ण जगच गुरु आहे. प्रत्येक वस्तूच्या गतिविधीपासून गुण ग्रहण करता येतो. दोष असा त्याच्यासाठी नसतोच मुळी. त्या दोषाचाही विचार करून त्यालाही गुणात रूपांतरित करता येते. माझे अनेक गुरु मी मानले आहेत. त्यांच्यापासून गुण ग्रहण करून या जगात मी सदैव मुक्तभावाने, स्वच्छंद रूपाने, आनंद वृत्तीने विचरतो.
माझ्या गुरूंची नावे तुला कथन केलीच पाहिजेत. हे राजा, पृथ्वी, वायू, आकाश, जल, अग्नी, चंद्रमा, सूर्य, कबूतर, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी, हत्ती, शहद करणारा मधमाशी, हरिण, मी मीन, पिंगळा, वेश्या, कु कुरर पक्षी, बालक, कुमारी कन्या, बाण बनविणारा सर्प, कातीन व भुंगा हे माझे चोवीस गुरु आहेत. यांच्या आचरणापासून गुणग्रहण करून या लोकात मी विचारपूर्वक विहार करतो. यांच्यापासून मी जे जे शिकलो ते ते तुला सविस्तर सांगतो. प्रथम मी पृथ्वीपासून धैर्याची व क्षमाशीलतेची वृत्ती धारण केली. लोक पृथ्वीवर किती आघात उत्पन्न करतात, पण पृथ्वी ते सर्व धैर्याने सहन करते. त्याप्रमाणेच संसारातील सर्व प्राणी आपापल्या कर्मानुसार वर्तन करतात. वेळोवेळी भिन्न भिन्न प्रकारे जाणता अजाणता आक्रमण करतात. धैर्यवान पुरुष त्यांच्या विवशतेला समजून आपले धैर्य तथा सहनशीलता नष्ट होऊ न देता क्रोधरहित व्यवहार करतो. पृथ्वीचा विकार हे पर्वत तथा वृक्ष आहेत. हे सदैव परोपकार करतात. म्हणून परोपकार वृत्ती ग्रहण करणे हे सज्जन पुरुषांचे कर्तव्य आहे. दुसरा, अनासक्त हा गुण मी वायूपासून शिकलो. वायू हा जसा अनेक ठिकाणी विहार करतो, पण त्या स्थानी तो आसक्त होत नाही, सदा अलिप्त असतो. त्याप्रमाणे साधकाने सदैव प्रपंचात विहरण करीत असूनही अलिप्त राहिले पाहिजे. गंधाचे वहन करीत असतानाही वायू गंधरहित रूपरहित आहे. तसे साधकाने शरीर इंद्रिय यांचे धारण करीत असताही त्यांच्या गुणदोषापासून अलिप्त झाले पाहिजे. तिसरा आहे, आकाशामध्ये हे सारे चराचर जगत सामावले आहे. येथे सतत गती, स्थिती व प्रलय सुरू असून आकाश सर्वांना केवळ साक्षीमात्र आहे. हा गुण मी आकाशापासून घेतला. दृश्यमान चराचरात कितीही आघात, उत्पात तथा नवनिर्मिती हो, साधकाने त्यापासून भिन्न राहून शारीर मानसिक व्यापाराविषयी तटस्थ राहून समभाव धारण केला पाहिजे. चौथा आहे, जल हे स्वभावता मधुर, पवित्र करणारे, स्वच्छ व सलील आहे. त्याप्रमाणे साधकाने स्वभावतः शुद्ध, स्निग्ध, मधुरभाषी, लोकपावनकारी वृत्तीने राहिले पाहिजे. पाचवा आहे अग्नी. हा तेजस्वी आहे. सर्वभक्षण करूनही तो त्यांच्या गुणांपासून अलिप्त असतो. केव्हा प्रकट तर सदैव अप्रकट असतो, त्याप्रमाणे साधकाने आपल्या शरीर इंद्रियांच्या प्रभावाला नष्ट करून कधी प्रकट तर कधी अप्रकट असले पाहिजे. आपले गुणांचे प्रदर्शन करू नये. सर्व दोष ज्ञानदृष्टीने भस्म करून स्वतः परिशुद्ध असावे. सहावा आहे चंद्रमा. कधी क्षीण होतो तर कधी परिपूर्ण प्रकाशरूप होतो. सतत अवस्था बदलत असली तरी तो व्यथित होत नाही. त्याप्रमाणे साधकाने जन्मापासून मृत्यूपर्यंत जे सतत अवस्थांतर होत असते, म्हणजे उत्कर्ष अपकर्ष, मान अपमान यांना समान समजून स्वस्थता समाधान कायम राहावे. सातवा आहे सूर्य ज्याप्रमाणे प्रकाशमान असून सतत अंधकार नष्ट करतो, आपल्या किरणांनी जलांचे शोषण करून तर यथासमय त्याचा परित्याग करतो, त्याप्रमाणे साधकांनी चित्तवृत्तीच्या चक्रात येणाऱ्या अज्ञानवृत्तीचा नाश करून सतत प्रकाशमान ज्ञानोक्त व्यवहार करावे. सर्व भौतिक व्यवहार करीत अलिप्त होऊन परोपकार वृत्तीने यथासमय ज्ञानाची वर्षा करावी. आठवा आहे कबूतर. हे राजन, कधीही कोणी कोणासी अत्यंत स्नेह अथवा आसक्ती करू नये. एका कबुतराचे उदाहरण सांगतो. कोणा एका जंगलात एक कबूतर एका वृक्षावर घरटे बांधून कबुतरीसह राहत होते. त्या कबूतर युग्माचे परस्परात अत्यंत प्रेम होते. ते एक दिवस एक दुसऱ्यापासून कधी अलग राहत नसत. यथासमय त्यांना पिल्लं झाली. आपल्या पिलांवर त्यांचे अत्यंत स्नेह होते. ते आपल्या पिलांमध्ये एवढे रममाण झाले की त्यांना कशाचीही चिंता नव्हती. एक दिवस कबूतर कबुतरी चारा आणण्यासाठी जंगलात गेले. इकडे एका पारध्याने जाळे टाकले. त्या जाळ्यात पिल्ले अडकली. कबूतर कबुतरी परत येऊन पाहतात तो जाळ्यात त्यांची पिल्ले आक्रोश करीत आहेत. त्यांना पाहताच कबुतरीच्या दुःखाला सीमा राहिली नाही. स्नेहाने आंधळी होऊन तिने पिलांकडे झेप घेतली आणि स्वतः जाळ्यात अडकली. पिलांच्या आणि पत्नीच्या दुःखाने कबूतर अधिकच दुःखी होऊन आक्रोश करू लागला. माझा संसार उद्ध्वस्त झाला, मी यांच्याशिवाय कसा जगू, म्हणून त्यानेही त्या जाळ्यात उडी घेतली. पारधी हर्षित झाला. सारा कबूतर परिवार त्याला मिळाला. हे राजन, जो पुरुष विवेकरहित होऊन मोहाने या संसारात वावरतो त्याची अशीच दुर्गती होते. मनुष्यदेह हे मुक्तीचे द्वार आहे. असे अनमोल शरीर प्राप्त करून जो कबुतराप्रमाणे आपल्या संसारात, विषयभोगात तथा मोहात फसतो तो अत्यंत उंचीवर चढून अधपतित होतो. शास्त्राच्या भाषेत त्याला आरूढच्युत म्हणतात. नववा आहे अजगर. ज्याप्रमाणे जे मिळेल ते मिळो, न मिळेल तरी मिळवण्यासाठी प्रयत्न करीत नाही. धैर्य धारण करून निश्चेष्ट पडून राहतो. त्याचप्रमाणे साधकानेही तसेच रुखे सुखे, मधुर नीरस, स्वादिष्ट जेही प्रारब्धानुसार प्राप्त झाले ते ग्रहण करून न मिळाले तरी चिंता न करता तसेच उदासीन वृत्तीने सदैव संतुष्ट राहावे. निद्रारहित असून निद्रेत असल्याप्रमाणे व कर्म करण्यायुक्त शरीर असूनही कोणतीही आसक्तिरूप क्रिया न करता निश्चेष्ट पडून राहावे. दहावा गुरु आहे समुद्र. समुद्रापासून सर्वदा प्रसन्न, गंभीर, अथांग, असीम, मर्यादाला मर्यादा पालन करणे आणि शांतवृत्ती हे गुण ग्रहण केले. समुद्रामध्ये कितीही तुफान आले, कितीही वर्षा झाली, नद्या नाल्यांनी महापुराने अमाप जल आणले तरी समुद्र त्या सर्वांना सहन करतो. शांत भावाने त्याचे ग्रहण करतो आणि आपल्या मर्यादेचे पालन करतो. तसेच साधकाने कितीही दुःख प्राप्त झाले वा सुख प्राप्त झाले, विघ्न आले वा संकट आले तरी विचलित न होता सदैव शांत भावाने राहावे. अथांग असीम हृदय कक्षा वाढवावी, सर्वांना सहन करावे, सामावून घ्यावे. अकरावा गुरु पतंगा, फुलपाखरू. याच्यापासून मी काम विकारापासून दूर राहण्याचा धडा घेतला. ज्याप्रमाणे पतंग रूपावर मोहित होऊन अग्निमध्ये ज्योतीवर जाऊन पडतो आणि जळून भस्म होतो, त्याचप्रमाणे इंद्रियांचे अधीन असलेले कामी पुरुष स्त्रियांना पाहताच किंवा कामी स्त्रिया पुरुषांना पाहून त्यांच्या हावभाव विकारांवर किंवा रूपावर मोहित होतात आणि अज्ञानरूपी अंधकारामध्ये अधिकाधिक प्रवेश करून नरकगामी होतात. कामविकारांनी आसक्त मनुष्य परमेश्वराच्या प्रेमापासून वंचित होतो. जो मूढ कामिनी, कांचन, सुगंधी पदार्थ, स्वादिष्ट भोजन, उंची वस्त्र, प्रावरण आदी भोगांमध्ये फसला आहे तो विवेक बुद्धिरहित होऊन पतंगाप्रमाणे नष्ट होतो. बारावा गुरु आहे भ्रमरा, म्हणजे मधमाशी. हिच्यापासून मी हे शिकलो की मधमाशी अनेक फुलांचा रस ग्रहण करून त्यांचा संचय करते. त्या संचयाच्या अपेक्षेने सारा सं संचयच कोणी लुटून नेतो व मधमाशीचे जीवनही धोक्यात येते. म्हणून साधकाने कशाचाही संग्रह करू नये. अनेक छोट्या मोठ्या सुगंधी असुगंधी पुष्पांचा रस ज्याप्रमाणे भ्रमर ग्रहण करतो त्याप्रमाणे सर्व शास्त्रविद्यांचा अभ्यास साधकाने करावा. हा गुणही मी मधमाशीपासून शिकलो. दुसरा महत्त्वाचा हा गुण ग्रहण केला की भ्रमर हा सतत परिभ्रमण करून अनेक फुलांचा रसस्वाद घेत जीवन निर्वाह करतो, तसे साधकाने गृहस्थाश्रमी व्यक्तीस कोण्याही प्रकारे त्रास न देता अनेक घरी माधुकरी मागून जीवन निर्वाह करावा. एकाच घरी अन्न ग्रहण केल्याने सांसर्गिक मोहात फसून साधक पथभ्रष्ट होतो. जसे एक भ्रमर सं सायंकाळच्या वेळी एका कमलकोशात रससेवन करीत असता सूर्यास्त होता अडकला, चिंतेने व्याप्त झाला. थोडी आशाही वाटू लागली. सकाळ होईल, सूर्योदय होईल आणि मी मुक्त होऊन स्वकीयजनांना भेटेन असे विचार करू लागला. लाकडांचा भुगा करणारा तो भ्रमर कोमल कमला कमल पाकळ्यांना मात्र भेदू किंवा छेदू शकला नाही. स्नेह स्नेहाच्या आसक्तीने बंधन असेच आहे. अनेकांना जिंकणारा मनुष्य प्रेमीजनांच्या आसक्तीने बंधनात पडतो. एकाच फुलाच्या रसाच्या मोहाने आत अडकून सकाळ होईल या आशेवर जगत असता सूर्योदयापूर्वी एक मदमस्त हत्तीने त्या कमलपुष्पाला मुळासकट उपटून फेकले, सेवन केले. हे राजन, त्यामुळे तो भ्रमर नष्ट झाला. तसे साधकाचे पण आहे. तेरावा गुरु आहे. हे राजन, मी हत्तीपासून एक शिकलो की जसा मदमस्त हत्ती हत्तीणीच्या संघामुळे आसक्त होऊन फसतो, हत्ती गवताने झाकलेल्या खड्ड्यामध्ये वर असलेल्या कागदी हत्तीणीच्या लोभाने जाऊन पडतो, असे हत्तीला पकडतात, तसे साधकाने आसक्ती धरून स्त्रीसंग करू नये. चौदावा मधुहारी म्हणजे शहद काढणारा पासून मी हे अभ्यासले की मधमाशी गोळा केलेला मधुसंचय घेऊन जातो, त्याप्रमाणे संसारात काही लोक अमाप धनसंचय करतात, स्वतःसुद्धा त्याचा उपभोग घेत नाहीत किंवा दानधर्म करीत नाहीत. एवढ्या कष्टाने मरमर करून चिंता दुःख कष्ट झेलून जमवलेले धन किंवा इतर पदार्थ कोणी तरी घेऊन जातो, म्हणून साधकाने संचय न करता त्या मधुहारीसारखे कुणाचे धन हरण न करता, कुणालाही त्रास न होता प्रसन्न अंतःकरणाने मिळालेले आवश्यक पदार्थ ग्रहण करावे. पंधरावा गुरु हरिण. या गुरुपासून मी ही शिक्षा ग्रहण केली की ज्याप्रमाणे हरिण व्याधाच्या संगतीने मोहित होऊन फसतो, त्याप्रमाणे साधकाने गायन, वाद्य, नृत्य, संगीतापासून अलग राहावे. हरिणाच्या गर्भातून उत्पन्न ऋषिशृंग मुनीला स्त्री पुरुष हा भेद ही माहीत नव्हता, परंतु स्त्रियांचे नृत्य गायनादी पाहून ते आकर्षित होऊन स्त्रियांना वश झाले. म्हणून विषयसंबंधी संगीत ऐकू नये, त्यामुळे चित्तवृत्ती उद्रेक घडून विकार भावना बळावते. सोळावा गुरु मासोळी.
काट्याला लावलेल्या मांसाच्या तुकड्याच्या मोहाने आपले प्राण गमावितो. त्यापासून हे शिकलो की जिव्हा इंद्रियाला वश करून इंद्रिया इंद्रियजीत होता येते. सर्व इंद्रियांमध्ये जिव्हा इंद्रिय हे प्रबळ आहे. त्यामुळे केवळ जिव्हेचे चोचले पुरवण्यासाठी मनुष्य आपले आयुष्य बर्बाद करतो. सतरावा गुरु आहे. हे नृपश्रेष्ठ नृप नृपश्रेष्ठ, मिथिला नगरीत एक पिंगळा नावाची वेश्या राहत होती. तिच्यापासून मी काही गुण घेतले. ती अत्यंत स्वेच्छाचारी होती, सौंदर्यवान, रूपवान होती. एक दिवस रात्रीच्या समयी पुरुषाला आपल्या रमण स्थानावर आणण्यासाठी खूप साजशृंगार करून आपल्या दरवाजात उभी होती. तिला तर पुरुषांपेक्षा धनाची अपेक्षा होती. येणारे जाणारे तिच्याकडे पाहून पुढे जात. ती मनात आशा करू लागे की हे लोक मला पाहून जास्त धन खर्च होईल या भीतीने पुढे जात आहेत. कोणीतरी भरपूर धन देणारा जरूर येईल. ती खूप वेळ दरवाजात उभी होती. अर्धरात्र झाली, परंतु त्या संकेत जीविनीकडे कोणीही पुरुष येईना. हे राजन, सर्व आशेत धनाची आशा फार वाईट. धनी व्यक्तीची वाट पाहत तिला झोप येऊ लागली. चित्त व्याकुळ झाले. विचारचक्र फिरू लागले. हळूहळू विवेक जागृत होऊ लागला. धनाविषयी, यौवनाविषयी, सुख सुख उपभोगाविषयी वैराग्य निर्माण होऊ लागले. स्वतःला धिक्कारीत ती म्हणू लागली, हाय हाय, मी केवळ इंद्रियांच्या अधीन झाली. धनाच्या लोभाने मी शरीराला कुणाच्याही स्वाधीन करते. ज्या दुष्ट पुरुषांना कुळगोत्र नाही, स्वतःचे अस्तित्व नाही, अशा विषयांध कामी पुरुषांच्या यत्किंचित धनासाठी, नाशवान वस्तूसाठी अधीन होऊन मी रममाण होते. काय हेच सुख आहे? हे तर भयानक दुःख. अज्ञान अंधकारा का अंध अंधकाराने हे दुःख दुःखच सुख वाटते वाटत होते. खरेच मी किती मूढ आहे, किती खेदाची गोष्ट आहे. लंपट, लोभी, निंदनीय पुरुषांनी माझे शरीर खरीदले आहे आणि मी मूर्ख त्या शरीराने धनाची, रतिसुखाची इच्छा करते. अरे रे, हे शरीर तर केवळ घाणीचे साम्राज्य आहे. केवळ वरील चामडीच्या आवरणालाच मी भुलले. शरीर हे एक घर आहे. यात हाडांचे आडवे उभे बास आणि स्तंभ आहेत. चर्म, रोम, नखांचे यावर आवरण आहे. याला नऊ दरवाजे आहेत. यातून मळ बाहेर निघतो. यातील संपत्ती केवळ मलमूत्र आहे. माझ्या अभागिनीशिवाय कोण अशी मूर्ख स्त्री असेल जी केवळ स्थूल शरीराला सारं सर्वस्व समजून असेल?
हा जीवात्मा या संसाररूपी विहिरीत पडलेला आहे. विषय वासनेने तो आंधळा झाला आहे. काळरूपी सर्प त्याला ग्रासू पाहत आहे. अशा या भयान भयान परिस्थितीतून परमपिता परमेश्वराशिवाय कोण या जीवात्म्याला संकटमुक्त करील बरे? त्याच्या कृपेनेच आज हे वैराग्याचे विचार निर्माण झाले आहे. त्या प्रभूंचा हा किती थोर उपकार आहे. आता इथून मी त्याचीच भक्ती करणार. अशा प्रकारे निश्चय करून पिंगळेने सर्व वासनांचा त्याग केला आणि शांत भावाने परमेश्वराचे आभार मानित गुणगान गात आपल्या शय्येवर झोपली. खरोखर अशा आशा हीच सर्व दुःखाचे मूळ कारण आहे. निराशा हेच सर्वात अधिक सुख आहे. तिने आशा सोडली आणि सुखाने झोप घेतली. म्हणून साधकाने सर्व भोगांबद्दल विरक्त होऊन असंग शस्त्राने आसक्त चित्तवृत्तीने छेदून आशारहित होऊन ईश्वराचे ध्यानचिंतन करावे. हा गुण मी पिंगळेपासून घेतला. अठरावा गुरु. एकदा एक कुरत पक्षी म्हणजे टिटवी मांसाचा तुकडा तोंडात घेऊन जात असताना दुसरे पक्षी तो मांस तुकडा प्राप्त करण्यासाठी त्याच्या मागे लागले. त्याला चोच मारू लागले. जेव्हा त्याने आपल्या चोचीतून तो मांसाचा तुकडा टाकून दिला तेव्हा त्याला इतर पक्ष्यांनी सोडले व तो सुखाने जाऊ शकला. यावर त्यावर मी हा बोध घेतला की जी जी वस्तू प्रिय वाटते तिचा मनुष्य संग्रह करतो, तीच वस्तू त्याच्या दुःखाचे कारण बनते. जो बुद्धिवान पुरुष हे तत्त्व समजून अकिंचन भावाने राहतो, शरीराने शरीराने नव्हे तर मनानेही कशाचा संग्रह करीत नाही, तोच समाधान पावतो. एकोणीसवा गुरु आहे. हे राजा, मी बालकाप्रमाणे मान अपमानाकडे लक्ष न देता विचरतो. घर गृहस्थीवाल्यांना जी चिंता असते, जे दुःख असते, त्यापासून मी अलिप्त आहे. मी आपल्या स्वरूपातच सदैव आनंदी असतो. या जगात दोन प्रकारच्या व्यक्तीच निश्चित व आनंदित असू शकतात. एक तर चिमुकले बालक आणि दुसरे म्हणजे जे त्रिगुणातीत झालेले मुक्त पुरुष. त्यातही बालक अज्ञानदशेच्या आधिक्यामुळे गुणदोष रहित आहे, परंतु साऱ्या गुणां गुणदोषांचे बीज तेथे अंकुरित व्हायचे आहे, म्हणून ती अवस्था मर्यादित आहे. आणि जे त्रिगुणातीत मुक्त पुरुष आहेत ते ज्ञानदशेच्या आधिक्यामुळे गुणदोषरहित आहेत. तसेच तेथे ज्ञानाग्नीत सर्व कर्मे गुणदोषांचे बीज भस्म झाले आहे.
त्यामुळे ती कालातीत अवस्था आहे. मुक्त पुरुष बालकाप्रमाणेच असतो, पण सर्व काही जाणून, आणि बालक मुक्त पुरुषाप्रमाणे असते, ते सर्व काही न जाणता. विसावा गुरु आहे. एकदा एक कुमारी कन्येला पाहण्यासाठी काही पाहुणे आले. घरचे लोक बाहेर गेले होते, म्हणून त्यांचे आतिथ्य तिनेच केले. त्यांच्या भोजनासाठी ती घरात धान कुटू लागली. त्यावेळी तिच्या हातातील बांगड्या जोराने वाजू लागल्या. लज्जेस्तव तिने केवळ एका हातात एका हातात एकच बांगडी ठेवून इतर काढून टाकल्या आणि धान कुटू लागली. एक एक बांगडी असल्यामुळे आता त्यांचा आवाज होत नव्हता. लोक व्यवहाराचे निरीक्षण करता मी ती गोष्ट जवळून पाहिली आणि त्या घटनेपासून हा बोध घेतला की जेव्हा अनेक किंवा दोन एकत्र व्यक्ती येतात तेव्हा कोलाहल होतो आणि कलह होणारच, भांड्याला भांडे लागणार, आवाज होणार. एकटे असल्यावर मात्र त्यापासून मनुष्य अलिप्त राहू शकतो. म्हणून मी सदैव एकटाच परिभ्रमण करीत असतो. एकविसावा गुरु आहे. मी एक बाण बनविणाऱ्या कारागिला पा कारागिराला पाहिले. तो आपल्या कामात एवढा तल्लीन झाला होता की त्याच्यासमोरून सैन्य ससैन्य राजाची स्वारी गेली, परंतु त्याचे लक्षसुद्धा तिकडे गेले नाही. त्या पाहून मी हे शिकलो की ज्याचे चित्त केवळ आपल्या आत्म्यातच आणि आत्मा परमात्मा स्वरूपात स्थिर झाला आहे त्याला बाहेरील कोणतेही पदार्थ विचलित करू शकत नाही. बावीसवा गुरु आहे. हे राजन, सर्प ज्याप्रमाणे एकटाच फिरतो, घर बनवीत नाही, प्रसंगानुसार कोणत्याही बिळाचा आश्रय घेतो, त्याप्रमाणे मी सुद्धा कुठलीही निश्चित असा एक निवारा निर्माण न करता भ्रमण करतो. घर निवारा हे अनेक आपत्तींचे कारण बनते. तेवीसवा गुरु आहे. हे नृपश्रेष्ठ, मी कातीन या कीटकापासून हा गुण ग्रहण केला की ज्याप्रमाणे ती स्वतःच्या शरीरातून जाळे निर्माण करते व त्या आश्रयाने राहते आणि पुन्हा त्या जाळ्यात जाळ्याला गिळून टाकते, त्याचप्रमाणे मी सुद्धा स्वतःच्या इच्छेने या जगात माझ्याच सूत्राने विचरतो. योगमायेद्वारा निर्माण झालेल्या या जगापासून जो अलिप्त राहतो तोच मुक्त होतो, नाहीतर कोळ्याच्या जाळ्यात अडकल्याप्रमाणे त्याची स्थिती होते. म्हणून मी सदैव अलिप्त राहून कुठल्याही जाळ्यात न अडकता स्वानंदात रममाण असतो आणि कार्यवश केवळ जीवोद्धार करण्यासाठी स्वतःच्या प्रवृत्तीने मायारूप देहाला निर्माण करून अवतरतो.
चोवीसवा गुरु आहे आणि हे राजांमध्ये श्रेष्ठ राजन, माझा चोवीसवा गुरु आहे भिंगरुटी. भिंगरुटी अळी शोधते, आपल्या घरट्यात ती आणून घरटे बंद करते. भी भीतीने ती अळी सतत त्या भिंगरुटीचे चिंतन करीत असते. त्याच चिंतनातून तिच्या शरीराला भिंगरुटीचे स्वरूप प्राप्त होते आणि घरटे कोरून ती भिंगरुटी म्हणून बाहेर पडते. म्हणून मी सतत माझ्या आनंद स्वरूपाचा विसर पडू न देता आपल्या निजबोध रूपातच तल्लीन असतो. जो भक्त माझे असेच एकाग्रवृत्तीने सतत चिंतन करतो तो सुद्धा माझ्याप्रमाणे या संसार चक्रातून मुक्त होऊन परमानंदाला प्राप्त होतो. हे सोमवंशात जन्मलेला नृपश्रेष्ठा, तू माझा परम भक्त आहेस, म्हणून मी तुला हे गुह्यात गुह्य ज्ञान सांगितले आहे. या जगातील प्रत्येक वस्तूपासून धडा घेता येतो, गुण ग्रहण करता येतो, पण ती गुणग्राहकता व दोषाचा त्याग करण्याचीच मनुष्याची प्रवृत्ती असायला पाहिजे. पंचवीस. हे शरीरसुद्धा माझे गुरु आहे. जन्म आणि मरण हे या शरीराला लागले आहे. या शरीराला पकडून राहणे म्हणजे दुःखातून दुःखात जाणे आहे. म्हणून या वृत्तीने सतत सावधान राहून या शरीरद्वाराच ज्ञान प्राप्त करता येते. ज्ञानप्राप्तीचे साधन म्हणून हे शरीर आहे. त्याला साध्य समजून कधीही वापरू नये. त्याविषयी कधी आसक्ती करू नये. एक दिवस हे शरीर सोडावे लागणार आहे. कोल्हे कुत्रे अथवा किड्यांद्वारा ते नष्ट होणार आहे. म्हणून शरीरात असून असंग वृत्तीने साधकाने राहावे. मनुष्य या शरीरालाच प्रिय समजून त्याच्यासाठीच अनेक कामना करून कर्म करीत असतो. स्त्री, पुत्र, धनदौलत, हत्ती घोडे, नोकरचाकर, घरद्वार आणि बंधू आप्तजनांचा विस्तार करून त्याच्या शरीर पोषणासाठीच झटत असतो. अनेक कष्ट सहन करून धनसंचय करतो. आयुष्य संपले की हे शरीरच नष्ट होते. म्हणून या इंद्रियांच्या साधनेचं चिं तत्त्वचिंतन करून विषय इंद्रियांच्या संसर्गापासून दूर दूर राहून आत्मोन्नती करणे हेच हितकर आणि आनंद प्राप्त करून देणारे आहे. हे मनुष्य शरीर अनित्य आहे. मृत्यू सदैव त्याचा पाठलाग करीत आहे. परंतु याद्वारा परमपुरुषार्थाची प्राप्ती होऊ शकते. म्हणून अनेक दुःखरूप योनीमध्ये भ्रमण करीत अनेक जन्म जन्मांतरानंतर प्राप्त झालेल्या या या मनुष्य देहात मृत्यूच्या पूर्वीच आत्मउद्धार उद्धाराचा प्रयत्न करणे योग्य आहे. अशा प्रकारे गुरुनिरूपणातून यदुराजाला ज्ञान प्राप्त झाले. श्री दत्तात्रय प्रभूंचे अमोघ दर्शन झाले. परमेश्वराला गुरु करण्याची काय आवश्यकता आहे हे मला ज्ञान देण्यासाठी चोवीस गुरूंचे निरूपण सउदाहरण पटवून दिले आहे. माझ्या अधिकार अनुरूप मला प्रभूंनी ज्ञान दिले आहे. हेच माझे स्वामी परमपिता परमात्मा आहेत. मी सेवक आहे. असा स्वामी सेवकाचा भाव प्रगट होऊन यदुराजा श्री दत्तात्रय प्रभूंचा अनन्य भक्त झाला. श्री दत्तात्रय प्रभूंची महापूजा करून त्यांच्या आज्ञेने अनासक्ती योगाने कर्तव्यकर्म म्हणून राज्यकारभार पाहण्यासाठी यदुराजा आपल्या राजधानीत परत आला. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय.